नमस्कार, काय चालू आहे बघा आज. आज बघा ठिबक करायचं चालू आहे बघा आपल्या रानाला. बघा पाईप हातरले तिकडून रानाच्या बांधाकडून आणि या असं आता इकडं पायपा सोडायच्या ठिबकच्या. ही जोडाजोडी चालू आहे बघा. बघा इथला चिंबूर कापला, इथं कॉक केला, पुढे टेलपीस ही तुकडा सुद्धा, ही तुकडा आपल्याला भविष्यात नांगरटी करताना पेरणी करताना खोलून यावं म्हणून तिथं टेलपीस जोडून हे केलं. ते नट बोल्टन पॅक पुन्हा केलं का आपल्याला ही खोलायला येतं इकडं. आणि हिथं बी सिस्टीम तशीच करणार. इथनं इकडे अर्ध्या नळीचं रान आहे पलीकडे आपलं, हिथनं वाट समजा खालच्या तुकड्यातलं काय वैरण बिरण आणाय झाली काय झाली तर हिथं पण आम्ही ही टेलपीस असलं वापरणार. ही तुकडं खोलून पुन्हा इकडे इकडे काढायला यावं या हिशोबात केलं. आणि तिथं कॉक बसवलाय पाणी सोडायला. हे आता इथल्या चालू आहे बघा सिस्टीम ही कापा कापी. अण्णा बघा व्यवस्थित करेक्ट कापत्यात, थोडं सुद्धा वाकड तिकडं होत नाही. एकदम ओके मध्ये बघा. बसून घ्या सारखं.
थांबा जरा.
मस्त आहे.
इकडचा पीस परत जोडायचा आहे मला, कारण इकडे किती लागणार आहे ती. ही जोडा इथं तेल पीसला एक तुकडा टाकायचा गेला.
हां, हिथं नाही टेलपीसी करायचा.
मग कुठला लावायचा?
टेलपीस इकडे करायचा, हिथनं इकडे नळी खोलायची आपल्याला.
ह्याला डायरेक्ट करता.
हा, ह्याला हे डायरेक्टच करायचं.
ह्याला ही डायरेक्ट केला तर ती पाईप खोलला तर असाच उचलावा लागेल बघा.
कुठं?
तिथनं खोलला.
शिव करून पलटी मारायची इकडं. शी तुकडा आपल्याला महत्वाचा काढता आला पलीकडं.
ही म्हणजे इथनं ट्रॅक्टर घालाय.
हा,
चालतंय.
कळलं का?
काही अडचण
काढायचं निघते का आता? ही बसवलं बरं.
नाही. काय काय करतं पुसायचं आहे अजून मला.
शेत काय नाही, ही डायरेक्ट ह्याच्यातनं खोलून टाकलं, ही फक्त नळी पलटी मारायची हो तिकडं.
न्यायची म्हटलं तरी पण नाही यावं काढून म्हटलं.
नाही येते.
काढून दुसरीकडे कुठं टाकायचं म्हटलं तर टाकता यावं कुठल्या एखाद्या तुकड्यात नेऊन.
हीच तुकड्याला करायचं सारखं. आता मिरगाला पण ह्याच्यावर टिबकवरच माग करायची. धरा. आता इथं दोन्ही तिन्ही लावा लागेल सुजीला.
आधी ह्याला लावा.
नाही, आधी आतलं लावे की आतलं हडकत नाही. सोडा आतलं नळी धरा, ही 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 धरा.
ही कुठलं जोडूया आधी?
ही जोडून ही जोडायचं म्हणत होतो.
ते सगळं सगळं जोडायचं का?
आधी ही जोडा येते, ही इकडे इकडे करा येते, बसवा येते, ही बी उचलून करता येते, त्याचं काय अडचण नाही.
ही ही आणि हे. हां,
कुठलं बी एक जोडलं चालतंय.
मग ही जोडूया आधी.
कुठलं बी एक जोडलं चालतं, उचलून बसवायचं.
ही धरा की बरं, वर धरा की, मी कसं लावू? हां
आतल्या खाचीबरोबरच लावायचं, त्याच्या आत लावून काय उपयोग नाही, खाचीच्या पुढे जात नाही ती.
होय ना.
त्याला खाचा येते आता, पहिल्या नव्हत्या खाचा, आता खाचा टाकले त्यांनी. सामान चांगलं आहे पण याच्याकडे बी सगळं क्वालिटीचं सामान आहे.
होय होय, सरळ
सरळच आहे बा.
धरा इकडचं पिन हातासारखं.
ह्याला लावा, या वळून आत काय होत नाही, परत आपण जागेवर घेणार आहे त्याला. आली का नीट?
ओके
मग त्या पाय बरोबर टाकावं लागते.
ओके, बसलो अण्णा. अनुभवी माणूस लागतोय बघा ह्याला. आता एवढा तुकडा जिलबीला चक्कर झाला, काही पडतोय. हात ह्यात हात घाला बरं आधी सांगतो.
तिथं आलं की तोंडाला पट्टी बरोबर आली की बस होतोय.
एवढा बस होते का?
उलट ही इकडं जरा बाहेर राहील.
नाही मग काय सारखं होईल. ती बघा बरं, आत बसवून बघा,
बसती
बसतंय ना? कसं आहे मित्रांनो, जुळणी आहे, पाण्याची बचत होती हो. रातभर सोडून झोपलं आपलं निवांत, टेबकवर टेन्शन नका, जाऊ द्या. ओके, ती पुसला का पलीकडचा टेल पीस?
टेलपीस आता बसवायचं घ्यायचं एक. किती लागतोय तो पायपाचा तुकडा डायरेक्ट जोड टाकायचा इथं टेलपीसला. अरे
असं सरळ माझ्याकडे करा, लय उताळ धरून नका, पाणी सोल्युशन जात तिकडं मोडलं
काय म्हणतो तार निघली, चिटकवलेली तार निघली.
मग काय त्याच्या
धरा ते आता हातात तार,
आता काय, आता ही सोल्युशन आता अवघड झालं.
कापडान धरा काकडे
नाही राहू दे.
पाईप उचलून धरा थोडा,
बस बस बस, दाबू नका.
नाही काय होत नाही.
ह्याला काय उपयोग नाही.
कापायला लागेल तुकडा.
कशाला?
आता टेल पीस करावं लागणार आहे ते एक.
टेल पीस तसा करायचा नाही.
मग?
डायरेक्ट पाईपच ही टेल पीस सकट निघून गेली पाहिजे.
हां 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 हां, बरोबर आहे.
इथनं नट खोलला की ही इथनं इकडे पलटी मारायचं आणि इकडे ही बाजूला काढायची टेल पीस. त्याला तसं कशाला करायचं?
घ्या पाईप तिकडं आणता, पाईप घाण जाऊ द्या खाली. कष्ट टाका, मी सांगतो कुठवर करायचं.
परत कापू ती ही जोडलं.
होय.
नट जोडून त्याला टोपण टाकायचं ना तिकडं.
माझी जोडी आहे घ्यायला.
जोडायचं, नट लावायची.
हे टेल पीस जोडा लागणार आहे ना ते.
आधी टेलपीस जोडायचं आहे, परत नट जोडायची. आता ही चढ उतार जी झाली ते का, ह्याला खालनं कुठं तरी एखादा खडा बिडा देऊन शाना लेवल करायची. लावा ह्याला.
सरळ करा मला आता हे ना काय फिरवायला. हां, हे लय भारी होतं.
टोपान धुवून फिरवायचं तुला.
हा, अवघड लागत होतं ना. हां, अर हळू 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 मध्ये काढा. जाऊ थोडी, काय होत ना. हां, दाबा दाबा. ओके, बस. काढा ती टाळी काढा.
टाळी बी काढू आणि नट बी तीच काढून घालू.
नट पण काढा. तेच काढा पण त्याला न
इथली नट घेतली काढून.
ही आहे ती इकडे जुना.
कमी जास्त.
मगाशी राहिलीच ती नटन टाळी आणाई.
आणू परत गेल्यावर एखाद्या वेळी.
दिघंचीला जा. हे बंडल पिन अजून पुरते का नाही? 3 बंडल आणले.
त्या पुरीला कपडे आणायचे राहिले, कपडे आणायला जावं लागेल.
3 बंडल आणले पण का पुरते? मला काय वाटत नाही पुरते.
सांगतोय ना, 200 मीटर म्हणलं तरी 3 3 2 6 नाही होत, बसत नाही. 1.5.
थोडं कमी पडेल वाटतं मला.
एखादा बंडल लागेल.
मोकळी झाकावरनं. तर मित्रांनो चालू आहे बघा असं आमचं. तुमचं काय चालू आहे काय नाही सांगा कमेंटमध्ये. आता आज ही क्लिअरच करून घेतो, पुन्हा दाखवतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओत कसं पाणी पडते.